अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्तात्रय महाराज की जय. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर व्हिडिओ सुरुवात करायच्या आधी मी काही तुम्हाला गोष्टी शेअर करावं असं म्हणते की माझ्याबरोबर जे घडलं आहे ते मी तुम्हाला सांगायला इच्छिते. तर मित्रांनो, मला ह्यावेळी व्हिडिओ घालायला थोडंसं उशीर झालं, त्याकरता सॉरी. आणि ते कशाबद्दल उशीर झालं ते मी काही गोष्टी सांगणार आहे तुम्हाला. तर मित्रांनो, माझ्यासोबत असं घडलेलं आहे की माझ्या मिस्टरांचा गाडीचा ॲक्सिडेंट झालेला होता. तरीही माझ्या दत्तप्रभूच्या कृपेने त्यांना कुठंही लागलेलं नाही आहे. त्याकरता मला थोडंसं त्यांच्या ट्रीटमेंटला उशीर झालं, म्हणून मला व्हिडिओ घालायला झालेलं नाही आहे. तर थोडंसं कुठं लागलेलं आहे, जास्ती नाही लागलं, तरी पण माझ्या भक्तीला माझ्या दत्ताची खरीच कृपा आहे, खूप कृपा आहे, म्हणून माझ्या आज मिस्टरांना काही झालेलं नाही आहे. तर त्यासाठी मी खरंच दत्तप्रभूचे खूप आभारी आहे. म्हणूनच मी सांगत असते मित्रांनो, तुम्हीसुद्धा देवावर खूप विश्वास ठेवा आणि खूप भक्ती करा. देव कधीही साथ सोडत नाही आणि कधीही त्यांनी हात धरलेलं सोडत नाही आहे. परवाच एखाद्या माझ्या भावानी एक कमेंट्स असंच दिलेलं आहे की अशक्य ही गोष्ट ही शक्य करून दाखवीत माऊली म्हणून म्हणले. तर त्या प्रकारे खरंच भाऊ हे गोष्ट खरी आहे. अशक्य ही गोष्ट ही शक्य करून दाखवतात दत्तप्रभूंनी. तर माझ्याबरोबरसुद्धा असंच घडलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हीसुद्धा असंच विश्वास ठेवा, भक्ती करा, मलासुद्धा असंच सहकार द्या. तुम्ही सबस्क्राईब करा, कमेंट्समध्ये श्री गुरुदेव दत्त लिहा, खूप लोकांना शेअर करा माझा व्हिडिओ. तर मित्रांनो, तुम्ही मला सहकार केला तर मी असंच व्हिडिओ घालत राहीन. जे मनुष्याच्या दैवात गंडांतर आहे ते तरी टाळता येत नाही आहे, तरी पण जे देवाची भक्ती करतात त्यांना त्याच्यातून सुद्धा मार्ग देवाने काढतात आणि त्याच्यातूनसुद्धा वाचवतात आणि त्याची त्यांची कृपा असते. त्यासाठी आपण भक्ती करायचे गरजेचं आहे. आणि म्हणून मित्रांनो, तुम्हीसुद्धा हा विचार करा की जेव्हा जेव्हा तुम्ही देवाची भक्ती करतात त्यावेळेस तुम्ही खूप संकटातून सुद्धा देवाने मार्ग काढत असतात. तर त्यासाठी आपण ही भक्ती करायलाच पाहिजे.
आजचा व्हिडिओ थोडं भरकटत चाललेला आहे, त्यासाठी मी अजून एकदा सॉरी म्हणत आहे की माझ्या जे सबस्क्रायबर आहेत त्यांनी मी माझे फॅमिली आहेत म्हणून घेते, त्यासाठी माझी का सुखादुःखाची गोष्टी मी तुमच्याबरोबर शेअर करत असते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला मी सुरुवात करत आहे. आजचा व्हिडिओ मी धनप्राप्तीसाठी सांगत आहे. ज्याला धनाची खूप गरज आहे त्यासाठी मी काही उपाय आणलेले आहे. नागकेशर ही वनस्पती सर्वांनाच माहीत आहे. नागकेशर आपला मसाल्याच्या वस्तूमध्ये ते एक नागकेशर वस्तू आहे. नागकेशर सर्वांनाच माहिती असलेली आहे. तर धन देणारी वनस्पती आहे ते. तर दररोज किंवा दररोज होईना गेलं तर सोमवारच्या दिवशी तरी महादेवाच्या मंदिरात म्हणजे गावाबाहेरील महादेवाच्या मंदिरात जाऊन थोडेसे नागकेशर घ्यायचे आहे आणि शिवपिंडीवर थोडेसे नागकेशर व्हायचं आहे आणि मौन पाळून घरी यायचं आहे. आणि कुणालासुद्धा कळता कामा नये आणि दिसता कामा नये तुम्ही वाहताना. आणि कुणाकडे ते वाहिल्यानंतर कुणाच्या घरी जायचं नाही आहे. तुम्ही सरळ वाहिल्यावर स्वतःच्याच घरी यायचं आहे आणि नंतर दर सोमवारी हा उपाय करायचा आहे. नाही तुम्हाला दररोज होत आहे, तुमच्याकडे खूप वेळ आहे तर तुम्ही काढू शकतात, तर तुम्ही दररोज केलात तर खूप छानच आहे आणि हे चांगले उपाय आहे. त्याने तुम्हाला धनसंपत्ती खूप वाढते आणि धनाची कधीही कमी पडणार नाही आहे. तर तुम्ही विश्वास ठेवा मित्रांनो, तुम्ही दररोज करायला पाहिजे. आणि ज्यांना वेळाचा अभाव आहे, तुमच्याकडे वेळ नाही आहे, तर त्यासाठी तुम्ही सोमवारच्या दिवशी केला तरी चालेल. तर मित्रांनो, तुम्ही करून बघा. मी अजून एक अमावस्येचा एक उपाय सांगत आहे धनप्राप्तीसाठीच. अमावस्येला नारळावर कापूर पेटवून घरातील चारही कोपऱ्यात फिरवून तो नारळ पाण्यात सोडावा. तुमचा घर किती मोठं असेल तरीही सगळे कोने कोपरे फिरायचं आहे आणि नंतर सगळ्या कोपऱ्यामध्ये फिरवून झाल्यानंतर ते नारळ तुम्ही नेऊन पाण्यात सोडायचं आहे. असे 11 अमावस्याच्या दिवशी करायचं आहे.
11 अमावस्याला करायचं आहे, एकही अमावस्या चुकता कामा नये. जेव्हा तुम्ही नियम करतात तर तुम्ही कंटिन्यू करायचं आहे, एक दिवस पण एका अमावस्यालासुद्धा तुम्ही चुकता कामा नये. तर 11 अमावस्या झाले तर तुम्हाला थोडं थोडं धनप्राप्ती झालेली तुम्हाला जाणवायला लागेल. तर मित्रांनो, 11 अमावस्या तुम्ही हा उपाय करून बघा, नक्की लाभदायक आहे आणि अनुभवलेले उपाय आहेत, तर करून बघा अमावस्याचे उपाय. तर आजच्या व्हिडिओला मी इथंच समाप्त करत आहे मित्रांनो. पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या नवीन उपायासोबत पुन्हा भेटूया आपण. तोपर्यंत तुम्ही सगळेजण मला साकार करायला पाहिजे आणि तुम्ही मला लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला मी इथंच समाप्त करत आहे. तोपर्यंत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्तात्रय महाराज की जय. दत्तात्रयची असीम कृपा तुमच्यावर आणि आमच्यावर सदैव आहे आणि सदैव राहू दे. तोपर्यंत तुम्हा सर्वांना माझा नमस्कार.